Audio Jungle.
Petrol diesel दरवाढी विरोधात सर्वपक्षीय बंद हा संपूर्ण भारतभर पाळण्यात आला. नवी मुंबईत राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, काँग्रेस पक्ष, मनसे व इतर पक्षांच्या लोकप्रतिनिधी पदाधिकाऱ्यांनी बंदमध्ये सहभाग घेतला. यामध्ये काही दुकानदारांनी आपली दुकाने चालू ठेवली तर काही दुकानदारांची दुकानं बंद करण्यात आली. ऐरोलीमध्ये मनसे उपशहर अध्यक्ष निलेश बानखेले यांच्या नेतृत्वाखाली संपूर्ण ऐरोली परिसरातील दुकानं बंद करण्यात आली. याप्रसंगी मनसैनिकांनी बाईक रॅली काढून दुकाने बंद करण्यास सांगितली व घोषणाबाजी करत होते. बंदची सुरुवात ही सेक्टर एकोणीस पासून ते सेक्टर तीन, चार, सोळा, सतरा, आठ, नऊ, दहा झाली. सेक्टर आठमध्ये मॅकडॉनल्ड मनसैनिकांनी आत जाऊन बंद करण्यास सांगितले. सहकार बाजार बंद करून रस्त्यावर मोदी सरकार विरोधात घोषणाबाजी केली. तसेच ठाणे बेलापूर रस्त्यावर भारत बिजली सिग्नलजवळ मनसे पदाधिकाऱ्यांनी रास्ता रोको केला. यावेळी त्यांना पोलिसांनी धरपकड करून पोलीस चौकीत नेले. या प्रसंगी निलेश बानखिले, रुपेश कदम, दीपक शिर्के, गणेश म्हात्रे, शुभांगी बनसोडे, सोनल बुतकी, दिनकर पागिरे, शिवानी परदेशी असे अनेक मनसैनिक पदाधिकारी कार्यकर्ते या बंदमध्ये सहभाग घेतला. पेट्रोल डिझेल भाव कमी झाला नाही तर जनता यापेक्षा जोरदार आंदोलन करण्यात येईल अशी माहिती आंदोलकांनी दिली.
आज पूर्ण भारत देश बंद आहे. सर्व पक्षी मिळून आम्ही या सरकार विरोध, मोदी सरकार विरोध आणि फडणवीस सरकार विरोध आज आम्ही पूर्ण भारत बंद केलेला आहे. भारत हे मोदी सरकार आणि फडणवीस सरकार जनतेला गाजर देऊन सत्तेत आलेले आहेत, पण आता विधानसभा आणि लोकसभेला जनता त्यांना भुलणार नाही आणि येत्या निवडणुकीत त्यांना घरी बसविल्याशिवाय राहणार नाही. नवनिर्माण सेनेचा विजय असो. महाराष्ट्र महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा विजय असो. आज पेट्रोलचा दर नव्वद रुपयांनी झालेला आहे आणि डिझेलचा दर पंच्याऐंशी रुपयांनी झालेला आहे. हे सर्वसामान्य सर्व जनतेलाच परवडणारे नाही. तरी सरकारने ह्याच्या पुढे वाढवत असेल तर आम्ही तीव्र आंदोलन करू.
हा ॲक्च्युली बंद काँग्रेसने माग्या विरोधात पाळला होता, भारत बंद म्हणून. त्याच्यानंतर काल साहेबांनी आम्हाला सगळं जे शहराचे पदाधिकारी आहेत सगळ्यांना बोलून घेतलं, तिथे मुंबईमधील पदाधिकाऱ्यांना, महाराष्ट्रातील पदाधिकाऱ्यांना बोलून घेतलं. तिथे आम्हाला विचारलं, बाबा ह्या बंदमध्ये कसं काय करायचं? तर सगळं पदाधिकाऱ्यांनी सगळ्यांनी सांगितलं की हा आज जनता होरपळून येते या महागाईमुळे, त्यामुळं आपण कोण कुणी बंद पाळाय काय पाळाय, आपण ह्या संपामध्ये आंदोलनामध्ये सहभागी होणं आपण गरजेचं आहे. त्या माध्यमातून आम्ही सक्रिय सहभागी झालो. तर साहेबांनी सांगितलं होतं की जेणेकरून कुणाला त्रास दिला नाही पाहिजे, गरिबाला किंवा इतर अत्यावश्यक वस्तूंना, शासकीय या गोष्टींना काही त्रास झाला नाही पाहिजे. या माध्यमातून आपण सक्रिय सक्रिय उतरून हे आंदोलन यशस्वी करायला पाहिजे. त्या माध्यमातून आम्ही काल संध्याकाळी नवी मुंबई शहराच्या वतीने मिटिंग घेतली आणि त्या मिटिंगमध्ये आम्ही प्रत्येक विभागाध्यक्षांना एक कार्यपद्धती आखून दिली की तुम्ही सकाळी आठ ते दहा वाजेपर्यंत तुमच्या विभागामध्ये कडकडीत बंद पाळायचा आणि त्या विभागामध्ये बंद पाळल्यानंतर Navi Mumbai A P M C मार्केटचं तिथं आपल्याला जमायचं एक अकरा वाजता, अकरा वाजता तिथून जमल्यानंतर आपली रॅली शिवाजी चौकापर्यंत जाईल. आणि असं शिवाजी चौकामध्ये सर्व पक्षीय जमले होते आणि त्या माध्यमातून आमच्या प्रत्येक विभागात गल्लीत रस्ता रोको किंवा मार्केट बंद करणं, सगळं नवी मुंबईमध्ये जे जे काही बंद पाहिजे होते ते मनसेनेच बंद केलेत. इतर पक्षीय फक्त जाऊन शिवाजी पुतळ्याजवळ जाऊन खाली तिथं जमले होते आणि खरोखर जर रस्त्यावरती कोण उतरलं तर मनसेच उतरली आणि एकमेव मनसेनेच हे आंदोलन नवी मुंबईमध्ये का होईना पण आम्ही हायजॅक केलं आणि याचं सगळं क्रेडिट आम्ही मनसेलाच मिळालं पाहिजे.
सेनेतर्फे सर्व महिला आघाडी आणि सर्व पुरुष पदाधिकाऱ्यांतर्फे आम्ही हा भारत बंदचं आवाहन केलेलं आहे. ऐरोलीमध्ये आम्ही पूर्ण बंद केलेला आहे आणि पूर्ण शुकशुकाट केलेला आहे. तरी या पेट्रोल दरवाढीसाठी हे आमचं सर्व आंदोलन आहे.
पहिली गोष्ट म्हणजे पेट्रोल दरवाढीमुळे आणि गॅस गॅस सुद्धा दरवाढ झाला, त्यामुळे किचनचं पूर्ण आपलं हे बजेट कोलमडलेलं आहे आणि त्यासाठी म्हणजे याला पर्यायच नाहीये. हे अच्छे दिन आम्ही स्वप्नात पण बघितले नव्हते, आम्हाला बुरे दिन मध्ये आणून सोडलेलं आहे. तर या सर्वाला या सर्वाचा आम्ही विरोध करतो आणि या विरोधाचं एक हे प्रतीक आहे भारत बंद. आणि हे सगळे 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 शॉप, सगळे दुकानं आणि सगळ्यांतर्फे आम्ही हे बंद केलेलं आहे. दुसरी गोष्ट म्हणजे आठवड्यात हे दोनदा पेट्रोल दरवाढ केली, आणखीन किती वेळा दरवाढ करून आम्हाला
रोज रोज दरवाढ होते, रोज दरवाढ होते.
रोज थोडे थोडे पैशाने दरवाढ होतच राहिली होतच राहिली आणि आम्ही त्या खड्ड्यात रुततच चाललोय. तर या सगळ्याला आम्ही विरोध दर्शवतो आमचा. आणि महिलांना आता हे घर चालवणं एकदम कठीण होऊन गेलेलं आहे. तर या सरकारचा आम्ही निषेध करतो, तीव्र निषेध करतो आणि या बंदला आम्ही पूर्ण सहकार्य करतोय आणि या ऐरोली बंद आम्ही पूर्ण सक्सेसफुल केलेला आहे.
या मोदी सरकारच्या कालखंडामध्ये प्रचंड महागाई वाढलेली आहे. मागील सहा महिन्यापासून रोज पेट्रोलचे, डिझेलचे भाव वाढत आहेत आणि ते गगनाला भिडलेले आहेत. सामान्य जनता यामध्ये होरपळून निघालेली आहे आणि त्याविरोधात हा बंद पुकारला होता. आणि जे पसरवलं जातं आहे इतर की काँग्रेसच्या बंदमध्ये मनसे सामील, तसं नाही आहे. खरं तर ह्या महागाईच्या विरोधात जे लोकांची होरपळ होते त्या विरोधात हा मनसेने या बंदमध्ये सामील झालेला आहे. आणि आज सकाळपासून आम्ही शांततेच्या मार्गाने, जसं माननीय राजसाहेबांचा आदेश होता त्या माध्यमातून आम्ही शांततेच्या माध्यमातून आम्ही लोकांना निवेदन केलं, सहकार्य करण्याची विनंती केली व आम्ही हा बंद यशस्वी करण्याचा पुरेपूर प्रयत्न केला. संपूर्ण ऐरोलीमध्ये फिरून आम्ही बंद पाळण्याचा लोकांना आवाहन केलं आणि नागरिकांनी त्यांना चांगला प्रतिसाद दिला. आणि भारत बिजली जो ठाणे बेलापूर रोड आहे तिथं आम्ही एक रास्ता रोको करण्याचा प्रयत्न केला. त्यावेळेला आम्हाला पोलिसांनी त्या ठिकाणी अटक केली व त्यानंतर आमची जामिनावर सुटका केली.
आज महाराष्ट्र नवनिर्माण सेनेतर्फे ऐरोलीमध्ये हा कडकडीत बंद पाळण्यात आलेला आहे. सर्व महिला कार्यकर्ते तसेच पुरुष कार्यकर्ते हे जास्त संख्येने सामील झालेले आहेत. ह्या सरकारची फुगेबाजी तसेच गाजरे दाखवून महिलांना तसेच सामान्य माणसांचा गळचेपी चाललेली आहे आणि ह्याच्या विरुद्ध आम्ही निषेध करतो, निषेध करतो, निषेध करतो. मोदी हाय हाय, मोदी हाय हाय.